नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला असून त्या संदर्भात शासन निर्णय देखील. तर महत्त्वाचे असे दोन निर्णय पाहणार आहोत. काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील 20 आणि 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांवर सेवानिवृत्त शिक्षक, D.Ed., B.Ed. पात्रताधारकांची नियुक्ती कंत्राटी तत्वावर करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला होता. या निर्णयावर राज्यभरातून टीका झाल्यानंतर आता या निर्णयात बदल करण्यात आला असून 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांवर केवळ D.Ed., B.Ed. पात्रताधारक बेरोजगार उमेदवारांची कंत्राटी नियुक्ती केली जाणार आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांसाठी मंजूर केलेल्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक, D.Ed., B.Ed. पात्रताधारक बेरोजगार उमेदवारांची 15,000 रुपये दरमहा वेतनावर कंत्राटी तत्वावर नेमणूक करण्याचा निर्णय 5 सप्टेंबर रोजी शालेय शिक्षण विभागाने प्रसिद्ध केला होता. शिक्षण क्षेत्रातून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या पात्रताधारकांकडून या निर्णयावर टीकेची झोड उठली होती. त्यानंतर आता शालेय शिक्षण विभागाने या निर्णयात बदल केला, तसेच 5 सप्टेंबर रोजीचा निर्णय रद्द केला आहे. नव्या निर्णयानुसार 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांऐवजी आता 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक D.Ed., B.Ed. पात्रताधारक बेरोजगार उमेदवारांची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यामुळे सेवानिवृत्त शिक्षकांना वगळण्यात आले आहे. तर दुसरा महत्त्वाचा व मोठा असा निर्णय, जिल्हा तसेच प्रादेशिक परिवीक्षा व अनुरक्षण संघटनेमार्फत चालवली जाणारी निरीक्षणगृहे व बालगृहातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना व शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणी लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणी लागू करण्याची शिफारस चट्टोपाध्याय आयोगानं केली होती. या निर्णयानुसार थकबाकी देण्यासाठी 2 कोटी 71 लाख आणि प्रतिवर्षी 68,56,000 खर्चास आज मान्यता देण्यात आली.